आज खूप दिवसांनी भेटतोय ना मानसी?
हो, नवरात्रानंतर आत्ताच भेटतोय.
हो, भरपूर आराम झाला आहे आता.
हो, आता काय करूयात पण, दिवाळी येतेय.
हो, आता आपण दिवाळीची पूर्वतयारी करूया.
हो.
तर त्याच्यासाठी आज आपण करायचं आहे कर्नाटकी पद्धतीचं पूड चटणी आणि आपलं नेहमीचं मेतकूट.
अच्छा, पूड चटणी आणि मेतकूट. पण दिवाळीला ह्याचं काय म्हणजे एकदम?
<laughs> ते आमच्या घरात एक सरप्राईज आहे ते, म्हणजे ह्या दोन्हीचं मिळून मी एक पदार्थ आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये दाखवीन. तर त्याची पूर्वतयारी म्हणून आज मी आपल्या व्ह्युअर्सना पूड चटणी आणि मेतकूटची रेसिपी दाखवते.
ओ ओ, म्हणजे दिवाळीसाठीच होणारा पदार्थ आहे तर.
हो हो हो, त्यामुळे हा एपिसोड पण बघायचा आणि पुढचा एपिसोड पण नक्कीच बघायचा आहे दिवाळीसाठी.
चालेल, करूयात मग.
चल दाखवते मी तुला. हे बघा, आता हे पूड चटणीचं साहित्य आहे आणि हे मेतकुटाचं आहे. ह्यात ना मानसी, हरभरा डाळ आणि उडीद डाळ या दोन्हीमध्ये हे कॉमन इन्ग्रेडियंट्स आहेत. तर माझी आत्या, आई वगैरे तेव्हा काय करायच्या, आधी तयार करताना एकाच दिवशी पूड चटणी पण आणि मेतकूट पण असे करायच्या. त्यामुळे हे दोन म्हणजे हरभरा डाळ आणि उडदाची डाळ एकत्र भाजून त्याच्या हाफ हाफ पोर्शन करून ठेवायच्या आणि मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालून चटणीपुडी वेगळी आणि मेतकूट वेगळं करायचं.
म्हणजे एका ह्याच्यात दोन गोष्टी होऊन जातात.
दोन गोष्टी होऊन जातात.
प्रीतीने सांगितलेल्या दोन्ही रेसिपीमध्ये महत्वाचे इन्ग्रेडियंट आहेत चणा डाळ आणि उडदाची डाळ. तर ह्या दोन्ही डाळींमध्ये आपण प्रोटीन सोर्स म्हणूनच ओळखला जातो. पण हा जो प्रोटीन शब्द आहे हा ग्रीक शब्द आहे बरं का, आणि ह्याचा अर्थ आहे की प्रथम स्थान असं घेणारा. आपल्या ह्या पृथ्वी तलावरती प्रत्येक सजीव, प्राणी, पक्षी, वनस्पती ह्या सगळ्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्या सेल्समध्ये, रक्तामध्ये आढळणारं हे प्रोटीन अगदी प्रथम स्थानावर असतं. त्याशिवाय आपण आपलं आयुष्य इमॅजिनच नाही करू शकत.
आता इथे ना आपण पूड चटणीचं साहित्य घेतलं आहे. कर्नाटकात त्याला चटणी पुडी म्हणतात.
अच्छा, बर.
चटणी पुडी, हां. तर त्याचं मेन इन्ग्रेडियंट्स आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी तीळ, पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं, एक छोटीशी चिंच, गूळ, चवीला मीठ, हिंग, कढीपत्त्याची पानं ही चांगली धुवून पुसून घेतलेली आहे आणि बॅडगी मिरची. हे बॅडगी मिरची मी 8 ते 10 घेतलेलं आहे, पण ज्यांना जसं तिखट लागतं कमी जास्त तसं ॲडजस्ट करू शकतं. आणि अगदीच घरी मिरच्या नसतील तर आपलं लाल तिखट घातलं तरी चालतं.
अच्छा,
मग करायची सुरुवात आपण आता चटणी करायला.
हो.
इथे आता कढई तापत ठेवली होती मी.
गॅस मंदच ठेवलेला आहे. पूर्ण एक वाटी हरभरा डाळ घेते. ती छान मंद ह्याच्यावर भाजून घ्यायची आपल्याला.
आपल्या भारतीय परंपरेमध्ये ह्या ज्या सगळ्या स्टेप्स आहेत, म्हणजे भाजून घेणं, ह्या खरं तर खूप महत्त्वाच्या आहेत. कारण का तुमच्या शरीराला जसा त्याचा फायदा होतो त्याप्रमाणे या स्टेप्स बनवलेल्या आहेत. आता भाजून घेतल्यामुळे काय होतं तर त्यातले सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे असतात ते मरून जातात. दुसरं म्हणजे आपण हे सगळे कोरडे पदार्थ असल्यामुळे ते खूप दिवस टिकण्यास सुद्धा मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण डाळी भाजून घेतो तेव्हा त्या पचायला हलक्या होतात. तर पचायला हलक्या होतात म्हणजे काय, जेव्हा आपण प्रोटीन खातो ते आपल्या शरीरात जेव्हा त्याचं डायजेशन सुरू होतं तेव्हा त्याचं ब्रेकअप केलं जातं आणि ते जे ब्रेकअप होतं त्याला अमायनो ॲसिड्स असं म्हणतात. तर ही जवळजवळ 22 प्रकारची अमायनो ॲसिड्स आपल्या शरीराला लाभदायक असतात आणि ती आपण खाणं गरजेचं असतं.
हे बघ, आता छान डाळ भाजली गेली आहे, थोडंसं तांबूस रंग आलेला आहे आणि आपण म्हटल्याप्रमाणे भाजल्यावर हलकीही झालेली आहे. आता मी हां, खरपूस भाजायची, खमंग छान वाटली पाहिजे.
म्हणजे अशी खरपूस भाजायची.
आता मी ही काढून घेते. आता मी परातीत काढून घेतलं आहे. हे थोडं ना असं पसरूनच घ्यायचं, कारण वाफेमुळे ना कधी कधी ओलावा येऊ शकतो. तर हे छान कोरडं असं थंड होईल आपल्या डाळी. आता आपण नेक्स्ट उडदाची डाळ घेऊया, अर्धी वाटी. ही पण अशीच छान आता आपण हरभऱ्याची डाळ भाजली ना तशी मंद आचेवर हलकी आणि गुलाबीसर होईपर्यंत भाजायची. अगं मानसी, मगाशी हरभऱ्याची डाळ गरम झाली होती अगदी, म्हणून मी तुला अब्रप्टली कट केलं. तू अमिनो ॲसिडबद्दल आणि पुढचं काहीतरी सांगत होतीस ना?
हो, सांगते. मगाशी जे मी म्हणत होते की 22 प्रकारची अमायनो ॲसिड्स आपल्याला लागतात, तर त्यातली दोन महत्त्वाची अमायनो ॲसिड्स म्हणजे लायसिन आणि ल्युसिन ही दोन्ही चणा डाळ आणि उडदाची डाळ या दोन्हीमध्ये असतात. म्हणजे ती जेव्हा आपण शरीरात घेतो आणि त्याचं डायजेशन होतं तर आपल्याला दोन्हीपासून हे लायसिन आणि ल्युसिन मिळतं. तर हा जो ल्युसिन आहे तर आपल्या शरीरातलं प्रत्येक कार्य म्हणजे मग ते डायजेशन असो, इम्युनिटी बिल्टअप करणं असो किंवा पिट्युटरी ग्लँडचं नियंत्रण करणं असो, हे सगळं काम हे ल्युसिन प्रकारचं जे अमायनो ॲसिड आहे ते करतं. आपण ही जी उडदाची डाळ घेतली आहे ना, अमायनो ॲसिड्स ह्याच्या पलीकडे उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, मॅग्नेशियम अशी सगळी खनिजं सापडतात. त्यामुळे हे हाडांच्या मजबूतीसाठी खूप महत्त्वाचं असतं. शिवाय जी आपण हाडांची घनता म्हणतो, डेन्सिटी, ती सुद्धा ह्याच्यानी भरायला मदत होते. स्त्रियांना मुख्य जो मेनोपॉजच्या वेळेस त्रास होतो, जेव्हा कॅल्शियम लॉस होतं, तेव्हा खरं तर उडदाच्या डाळीचं सेवन केलं तर तुमची कॅल्शियमची कमतरता असते ती ह्या उडदाच्या डाळीमुळे नक्की भरण्यास मदत होते. आपण ती भाजून घेतल्यामुळे ती पचायला हलकीसुद्धा होते.
आता हे जे सगळे प्रोटीन्स आहेत आणि ही सगळी खनिजं आहेत, तर तुमचे जे डायजेस्टिव्ह ज्यूस असतात ते डायजेस्टिव्ह ज्यूस तयार करण्यासाठी सुद्धा प्रोटीनची आवश्यकता असते बरं का.
हे बघा, आता हे पण छान हलकं आणि तांबूस झालेली आहे आपली उडदाची डाळ. ही आपण मगासारखं परत परातीत पसरवून घेऊ. आता मी हे पाववाटी दाणे भाजून घेते. घरी आपल्याकडे दाण्याचा कूट असेल ना तर तो पाववाटी डायरेक्ट घेतला तरी चालतो, त्याच्यात पण आपले भाजलेले दाणेच असतात.
हो ना, दाणे म्हणजे अजून एक प्रोटीनचा सोर्स. म्हणजे प्रोटीनचे खरं इतके उपयोग आहेत, मग मसल बिल्डिंग असो, रिपेअरिंग असो, त्याचं मेंटेनन्स असो, सगळ्याचं काम हे प्रोटीन करतं.
बरं, करेक्ट.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर शरीर बांधणीसाठी प्रोटीन हे अगदी विटांचं काम करतं.
हो बरोबर आहे.
मग त्याचं अगदी कुठे डागडुजी करणं असो ते सुद्धा काम प्रोटीननीच केलं जातं.
हां, हे बघा, आता हे दाणे छान भाजून झाले, हे पण काढूया आपण. आता हे पाववाटी तीळ भाजून घेते, हे पण असे छान तडतडेपर्यंत भाजून घेऊ. हे बघा, छान तीळ तडतडायला लागले, छान भाजून झालेत, हे पण काढून घेऊया. हे पाववाटी सुकं खोबरं हे छान हलकं ब्राऊन रंगाचं होईपर्यंत परतून घेऊ. खोबरं पण छान भाजलं गेलं आहे, मी हे काढून ठेवते आणि मग आपण कढीपत्ता करू.
चालू केलं हो.
आता मी हे कढीपत्ता ह्याच्यात भाजून घेते. खमंग व्हायला तेलात परतला तरी चालेल, पण आता मी ना दाणे, खोबरे, तीळ सगळं वाटून घेतलं, त्याचं तेल आलेलंच आहे कढईला थोडं, त्याच्यातच आपण हा कढीपत्ता परतवून घेऊया.
म्हणजे नॉन ऑइली रेसिपी तयार आहे.
हो अगदीच, म्हणजे आपल्याला नॅचरल सगळे दाणे, तीळ, खोबरं ह्याच्यातलं ऑइल मिळतंच आहे या चटणी, गरज नाही.
हां, म्हणजे वरून घालायची गरज नाही. एकदम मस्त टिप आहे ही तुझी.
आता मी इथे ह्या 7 ते 8 मिरच्या घेतल्या, त्या पण अशा थोड्याशा परतून घेते, म्हणजे ते जरा क्रिस्पी होतील. जर मिरच्या घरी नसतील तर लाल तिखट वापरलं, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट वापरू शकता. आता हे सगळे आपले इन्ग्रेडियंट्स छान भाजून झालेले आहेत. ह्यात आता हा चिंचेचा छोटा तुकडा, हिंग आणि मीठ हे घालून छान वाटून घ्यायचं. खूप अगदी बारीक पावडर नाही करायची, थोडंसं कोर्स वाटून घ्यायचं. हे बघा, आता आपली छान चटणी पुडी रेडी आहे. आधी मी सांगितल्याप्रमाणे ती अगदी छान कोर्सली ग्राइंड झालेली आहे. आणि जर तुम्हाला अगदी म्हणजे बाजारात जी गन पावडर मिळते ना, तसं बारीक हवी असेल तर ती अगदी बारीक तुम्ही वाटून घेऊ शकता पावडरप्रमाणे. आता ही आपली कर्नाटकी पद्धतीची चटणी पुडी तयार झालेली आहे. ह्यामध्ये ना तुम्ही अशीही सर्व करू शकता कोरडी, आणि नाही तर ह्याच्यात आपल्याला जेवणाच्या वेळेस ह्याच्यात थोडंसं दही आणि फोडणी घालून, हिंग मोहरीची फोडणी घालून ओल्या चटणीचा एक प्रकार म्हणूनही आपण सर्व करू शकतो.
आणि जी आपल्याला बाजारात गन पावडर मिळते ना, तसंच ही पण आपल्याला इडलीला थोडंसं तूप, साजूक तूप लावायचं आणि त्याच्यावर ही भुरभुरायची, मस्तपैकी घी पोडी इडली तयार होते. ह्या व्हेरिएशन्स पण तुम्ही या चटणी पुडीनी ट्राय करू शकता. आणि अजून एक जे आमच्या घरात जे व्हेरिएशन येतं ते आपण आपली दिवाळीची रेसिपी पुढच्या एपिसोडमध्ये बघू. आता आपलं हे सगळं मेथकुटासाठीचं साहित्य मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, पाव वाटी तांदूळ, पाव वाटी गहू. ह्यात ना काही जण हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी आपल्या पंढरपुरी डाळ्या पण वापरतात. धणे, हळद, तिखट, ही सुंठ पावडर आहे, जिरे, मेथी दाणे आणि 3 ते 4 मिरे, थोडीशी मोहरी, हिंग, मीठ. आता आपण मगाशी चटणी पुडीला जसं हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ भाजून घेतली ना, तशीच मी आता ती भाजून घेते. इथे आता हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ भाजून झाली. आता मी तांदूळ घेते. हे पण असेच मंद छान भाजून घ्यायचे, थोडेसे तांबूस होतात ते. आता हे तांदूळ चांगले तांबूस झालेले आहेत थोडेसे, हे मी काढून घेते. आता हे पाववाटी गहू टाकून.
मेतकुटामध्ये हे जे तू इन्ग्रेडियंट सांगितले ना, तर ह्याच्यात आपण पाहिलं तर प्रोटीन पण आहे आणि त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेट पण आहे.
हां,
म्हणजे डाळी, हां, गहू, तांदूळ हे कार्बोहायड्रेटमध्ये येतात.
हो बरोबर. आता गहू तांदूळ झालेले आहेत कार्ब्स.
तर प्रोटीनचं डायजेशन व्हायला ना कार्बोहायड्रेटची गरज लागते. मग ह्या दोघांचं जे कॉम्बिनेशन बघतो आपण, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट, तर हे एकमेकांना संलग्न आहेत.
हां हां
म्हणजे कार्बोहायड्रेट नसलं तर प्रोटीन डायजेस्ट होतं, पण त्याचा फारसा उपयोग होत नाही.
हां. अच्छा.
पण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट, तर त्याचं डायजेशन पण पूर्ण होतं आणि ते पूर्ण कार्यक्षमतेने आपल्या शरीरात वापरलं जातं.
हं. अच्छा.
ह्याचं एक सोपं उदाहरण द्यायचं झालं तर जी आपली फोर व्हीलर असते ती फक्त पेट्रोलनी सुद्धा चालते, पण जर आपण त्याला इंजिन ऑइलची जोड दिली तर ती एकदम स्मूथली चालते आणि ती मायलेज पण भरपूर देते.
हां. ओके.
तर अगदीच सेम मेकॅनिझम हे कार्बोहायड्रेट आणि प्रोटीनचं असतं.
अरे वा, खूपच छान सांगितलं ग, म्हणजे सगळ्यांनाच लक्षात येईल याचा काय यूज आहे. आता ना हे बाकीचं सगळं झालंय, आता आपण हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स एका मागोमाग एक भाजून घेऊया. मी धणे टाकलेत आधी.
तर हे छोटे छोटे बरेच इन्ग्रेडियंट आहेत ग आपले, ते भाजून घ्यायला खूप वेळ लागेल ना?
हो हो, अगं आता काय करायचं, आता एक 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 नाही भाजत बसायचं. आता हे धणे थोडे भाजले गेले ना की मग मी मेथी दाणे टाकते.
अच्छा, त्याच्यातच.
हां, ह्याच्यातच.
ओके.
हे बघ, आता हे मेथी दाणे आणि आपले 4-5 मिरे असं हे एकत्र ह्याच्या सकटच भाजून घेऊया.
म्हणजे हा सिक्वेन्स खूप महत्वाचा आहे, म्हणजे काय टाकल्याने काय जळणार नाही.
हां, जळत नाही. हां बरोबर. आता जिरे टाकते.
खूप जास्त पण नाही भाजायचे, कारण नाहीतर मग आपलं मेतकूट कडवट होऊ शकतं. आता सगळ्यात शेवटी मी हे मोहरी टाकते.
मस्त आहे ग तुझी ही ट्रिक, त्यामुळे एकदम पटपट झालं.
पटपट झालं ते. आता ना मानसी, मी मोहरी पण आपली तडतडायला लागली आहे थोडी थोडी. मी आता गॅस बंद करते. ह्यातच आता आपलं हिंग, सुंठ पावडर, हळद, तिखट हे घालून घेतलं. म्हणजे गॅस तर बंद आहे, पण हे अगदी कच्चं पण नाही राहणार, ह्याच्याबरोबर थोडंसं गरम होऊन जाईल. हे थोडं कोमट झालं की आपल्या ह्या सगळ्या डाळी, तांदूळ वगैरे सगळं एकत्र करून आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे बघा, आता आपला मेतकूट रेडी झाला आहे. तर हा मी मगाशी पुडचटणीचं सांगितल्याप्रमाणे ह्याच्यात पण दही, कांदा फोडणी घालून ते पण मस्त लागतं एकदम.
हो, एकदम मस्त घमघमाट सुटलाय.
हां, आणि नाही तर आपलं टिपिकल अगदी मऊ गुरगुट्या भात, त्याच्यावर तुपाची धार आणि मेतकूट, खमंग मेतकूट आणि बाजूला एक लिंबूच्या लोणच्याची फोड, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे.
हां. हो, अगदी. अगं ह्याच्यावरनं मला काय आठवलं माहिती आहे का, मगाशी जे मी अमायनो ॲसिड सांगत होते, तर त्यातलं लायसिन हे जे अमायनो ॲसिड असतं, जे आपण डाळीत असतं असं म्हणालो, तर लायसिनचा मेन गुणधर्म असतो की it's a virus protecting capacity त्याच्यात असते.
हां, हां. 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 बरं.
हां, आणि दुसरं म्हणजे लिंबाची फोड. तर लिंबाची फोड म्हणजे व्हिटॅमिन सी, ते ह्या लायसिनला प्रोटेक्ट करतं.
हां. बरोबर.
त्यामुळे ओव्हरऑल सगळं मिळून एक इम्युनिटी बूस्ट करायचं एक उत्तम रेसिपी आज तू दाखवलेस.
अच्छा, बरोबर. त्यामुळे कोणी आजारी वगैरे असेल की आपल्याकडे आधी आजी वगैरे तसंच द्यायच्या ना, की मेतकूट भात, तूप आणि लिंबाची फोड.
हो, आणि लिंबाची फोड तो ह्याचसाठी, कारण का त्याच्यात व्हायरस प्रिव्हेन्शन कॅपॅसिटी असते.
हो, तर आज आपली कर्नाटकी चटणी पुडी आणि मेतकूट, कन्नडमध्ये ना ह्याला मेंथे हिट्ट म्हणतात, म्हणजे त्यांच्याकडे मेथ्या जास्ती टाकतात.
ओ हां, बरं.
तर ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ते नक्की सांगा. आणि हे दोन्ही पदार्थ वापरून पुढची आपली रेसिपी एक दिवाळी स्पेशल रेसिपी असणार आहे, ती पण कर्नाटकी स्टाईल. तर पुढचा एपिसोड नक्की बघा.
आणि त्यासाठी प्राकृत रूट्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.